नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या अजून एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आज आपण निघालो आहे माणगावला. माणगावला जायचं स्पेशल कारण म्हणजे आपल्या मित्राचं गाव आहे तिकडे. आपण चाललो आहे पोपटीसाठी. आता हिवाळा चालू आहे, सो पोपटीचा सीझन चालू झाला आहे. तर आम्ही अर्ध्या वाटेमध्ये थांबलो इकडे नाश्ता करण्यासाठी. सो नाश्ता म्हणजे आता दुपारची वेळ झाली म्हणजे जेवणच करून निघायचं आहे पुढे. आम्ही आहे पेनला. सो जेवण करून मग पुढची जर्नी स्टार्ट करायची आहे.
तीस तुला वाटत नाही जरा जास्तच झाले?
जेवण आलंय,
जास्तच झाले.
काय होईल जेवण? चिकन मालवणी अंडे मागवले. हा बकासूर एक
वरतून घे वर.
जेवण आलंय हे बघा,
बकासूर दोन,
नाही रे, तो
मालवणी अंडी, मालवणी
बकासूर.
निम्मा बकासूर आहे.
थांब ना भाई, तुझं झालं, माझं तर चालू दे. जेवण आलं, मालवणी अंडी, पीस, ग्रेव्ही.
जेवण झालंय जस्ट, आता निघायची तयारी. इंदापूर डायरेक्टली. मस्त हॉटेल आहे, हॉटेल कोकण पॅलेस म्हणून, भारी आहे चौक.
अरे विशेष भाई आहे कोणाचा कोकणातला.
सगळे टाम झालेत एकदम.
हा म्हणजे म्हणजे असं वाटत तसा झाले.
झोपायला भेटला ना, एक नंबर झोप लागली.
एक तास झोप काढून मग निघायचं पुढे.
जाऊन झोपूच डायरेक्ट आपण पहिले एक तास झोपू.
ए भाई, पहिला ना मटेरियल घेऊ.
झोपू मग झोपू
ऐक, एक काम करू,
सगळं सामान घेऊ मग जाऊ,
डायरेक्ट.
नाही, सात वाजता गेलो तरी
मी काय बोलतोय, चिकन आहे ना, ऐक ना, सांगतो ना मी, चिकन आहे ना नंतर आणूया, बाकीचं जे आहे ना ते घेऊन
घेऊन जाऊ
ते घेऊन जाऊ कोलाडवरून.
जाऊ.
कोलाडमधून घेऊन जाऊ आणि इंदापुरात चिकन भेटेल.
कोलाडच्या बाजारात सगळे घेऊ, फक्त चिकन राहू दे, कारण की चिकन बॅगांमध्ये.
हां,
अरे या म्हणतोय का काय, मला वाटलं काहीतरी सिरियस टॉपिक आहे.
आता पोचलो आम्ही नगरोळीला, इंदापूरला. मागे आमच्या देवाशेठचं घर आहे. कुठे गेला भाऊ?
आतमध्ये.
आजी बसल्यात दारामध्ये.
अरे मला वाटलं काहीतरी लय सिरियस टॉपिक बोलतोय तू.
असला रे.
काय ते?
आता सर्व सामान वगैरे गोळा करायचे पोपटीसाठीचं आणि दुसऱ्या स्पॉटला जायचं आहे जिथे नदी आहे बाजूला. नदीच्या तिथे जायचं ना, काय माहिती कुठे, अजून लोकेशन माहीत नाही, सिक्रेट आहे लोकेशन.
एक्झॅक्ट माहीत नाही.
बघू जाऊन कसं आहे ते.
तर आलोय आपण इथे देवाच्या घरी इंदापूरला. घर आहे मस्त. आता थोडंसं भरपूर दिवस बंद होतं, त्याच्यामुळे थोडी साफसफाई चालू करायला लागणार आहे. हे घर आहे. ए अरे काय आहे? आता सामान आणायला जायचं आहे पोपटीचं. सो साफसफाई झाली की निघू सामान आणायला, त्यावेळेला भेटू.
आता आपण चाललोय जरा चिकन, वालाच्या शेंगा, पोपटीचं मटेरियल आणायला. चला आता इंदापूर, तुम्हाला इंदापूर सिटी दाखवतो.
व हा पन्नास ग्राम.
हा मग बस झालं.
हा पेस्ट
आहे का आलं लसूण पेस्टची किती वाली आहे?
पाचवाले, ते तीसवाले.
मोठी? हा द्या ती.
ह्याचं पूर्ण टोटल बघा किती झालं.
अजून
एव्हरेस्टचा मसाला द्या, तंदुरी मसाला आहे का?
शेंगांना ना, शेंगांना शेंगांना फक्त लाल मसाला आणि हळद लावायची, मीठ हळद आणि लाल मसाला.
चिकन तंदुरी
शेंगांना मसाला नाही लावायचा, भांबरुडीचा पाळा पूर्ण
मग
अजून
हे करायला लागेल.
अरे शेंगांना वरतून लावायचं असतं, त्याच्यामध्ये मग मसाला
सुहाना खडा मसाला पण भेटतो ना?
हा सुहानाचा नाही, दुसरं आहे.
जाणार कसा, त्या तिखट लागणार कशा येड्या.
शेंगा तिखट लागत नाही, शेंगांचा नॉर्मल तो
अजून दुसरा काय लागतं? तिखट मसाला.
मीठ मीठ
हा मीठ द्या,
भांबरुडीचा स्मेल जातो.
एक किलो दो.
अर्धा अर्धा
मला तो पाहिजे
मोठा
अर्धा द्या,
पूर्ण टू किती.
देऊ का बारीक देऊ?
मोठा द्या,
बारीक द्या, बारीक.
हा
मोठा
खडी
खडा मसाला द्या.
अर्धाच द्या मग.
हम्म.
आणि हे द्या, काय बोलतात त्याला, आपला तिखट मसाला द्या, पन्नास ग्राम द्या.
किती देऊ? पन्नास ग्राम.
आणि मॅजिक मसाला पण द्या,
हळद मीठ, हळद मीठ मसाला.
मच्छर आहे का काय?
मच्छर आहे, मच्छर आहे.
दही दही
मॅजिक मसाला
मॅजिक मसाला द्या.
ए बाबा, एक दोन तीन चार पाच उठले एका वेळी.
द्या सगळे.
आपण चल दही घेऊन येऊ तोपर्यंत.
यांच्याकडे भेटेल ना दही.
नाही, इथं ते समोर बघा, तीन नंबर मिठाचं दुकान आहे बघा.
आहे का दही?
अजून अजून काय लागेल?
बघा अजून काय, गरम मसाला वगैरे नको.
गरम मसाला लागतो.
चिकन मसाला असेल.
फुल सगळं एक एक आयटम घेतलाय.
सत्तर, दोनशे सत्तर, दोनशे चाळीस.
बस चाला काय मस्त आहे पावसाळी.
तीनशे तीनशे सत्तर सत्तर.
तीनशे सत्तर तीनशे सत्तर बोल.
सकाळी परत आणून देतो.
कुठे भेटेल?
इकडे बघा, इथे आहेत दोन तीन दुकान.
पनवती आहे.
अरे त्यांनी मगाशी काय केलं, हे असं बोलले, असं ठेवलं एकशे तीस रुपये. मी बोललो शंभर ग्राम एकशे तीस, बोललो दोनशे ग्रामचा महाग असेल बोललो.
वायर किती पाहिजे?
दहा किलोमीटर
तिथे गेलो तिथे
सकाळी आणून दिलं तर चालेल का बोललो. ते नाही बोलले, डायरेक्ट भेटतच नाही बोलले.
कॉलेजच नाही बोलतात.
अरे हा तिथून आम्ही निघून गेलो पुढं. हा बोलतो नाही काय
आम्ही येडे निघालो कशाला.
आम्ही येडे का निघायला तिथून.
फोनवर होतो, मला काय माहिती.
बिल्ला बिल्ला भाई, बेकार बेकार. चालले
दहा मीटर पास ना.
बस बस पण तू चल.
तुला वायर किती पाहिजे? इथून मुंबईला गेली पाहिजे का का वायर? असा ना असा डेंजर आहे ना. ओ काका thank you. हा बघा, हा रस्ता सरळ जातो खेड चिपळूण आणि हा टुवर्ड्स मुंबई.
कोपरा होता ना
हा नाही, हा हा टू हा टुवर्ड्स तिकडं आहे सांगोला बॉर्डर.
हा पालखीवाला रस्ता आहे.
हा कसा आहे?
प्रोसेस चालू झाली पोपटीची. एवढं सगळं सामान आणलंय.
तू कॅमेरा अडव, तो कॅमेरा अडव.
हा <laughs> सॉरी सॉरी. चिकन कुठे रे? चिकन ठेवलं याच्यामध्ये. फॅन बंद करू. अजून थोडं सामान आणायला गेलेत दोन पब्लिक आमचे. काय घेतला?
काय घेतलंय हे बघा,
वाटण मसाला.
महाराष्ट्राची
असे जत्रा. अरे कोणी ठेवलं इथं मध्येच?
जॅकेट आहे तो.
इथे ह्या समोर लोकेशनला पोपटी बनवायची. चिल्ली पिल्ली बसलो इथं आम्ही दोघे. दोन जण गेलेत सामान आणायला थोडंसं. सो हे मिक्सअप चालू आहे. एक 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 करून सगळ्या वस्तू चालल्या तिथे ह्याच्यात. काय टाकलं रे? काय काय टाकलं?
सगळं टाकलं, आता मला आठवत नाही. आपण घ्या, उजेड पडेल.
आता ह्याच्यात चिकन मसाला, हा लाल मसाला टाकू ना पूर्ण, पूर्ण टाकू ना.
मिरची पावडर येते. पूर्ण नको टाकू, तुझ्या हिशोबाने टाक. बस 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 बस. मॅरिनेट केल्यावर कळेल ना रे, मिक्स केल्यावरती मिक्स केल्यावर कळेल ना आपल्याला किती पाहिजे ते.
हा आहे तंदुरी मसाला.
जरा वरती बोट मार ना, बोट बोट फक्त वरती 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 स्क्रीनला रे.
सॉरी,
हा बस बस.
तंदुरी मसाला पूर्ण टाक. ओला आहे, ओला आहे, पूर्ण टाकतो.
ओला आहे ना बघ, टेस्ट बरोबर झाली पाहिजे बस, बाकी काय नाही.
आणि ते बाथरूम आहे जवळ उद्या. टेस्ट कमी पडेल मला असं वाटतंय का रे?
एकाला बस झाली, दुसऱ्याला
पाणी टाकतो नंतर ॲडिशनल पाणी.
पोहा टाकायचा आहे ना, मॅगी मसाला.
एवढा टाकू, एवढा
बस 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 बस.
मॅजिक मसाला. पाच मिनिट में रेडी.
ऐसे बोलते खाली होता तो कुछ नहीं. परत स्क्रीनला हात लाव.
फॉग पकडते का काय?
अरे ऑफ होते ना स्क्रीन, कळत नाही मग अँगल बरोबर येतोय का नाही. एका वेळेला दोन पकडायला सांगतोय ना, ह्याच्यात कधी हे येतंय, त्याच्यात कधी तो येतोय.
भाई जो दिमाग का होता है. किती टाकशील?
सगळं टाकायला लागणार.
आंबट होईल रे.
अरे लय चिकन परत घेऊया बोलतो.
काय ह्याच्यात होईल मग मॅरिनेट? काय नाही, मॅरिनेशनची प्रोसेस चालू आहे. स्टॉप करू का?
बंद कर. बोलतो घे भाई परत ऐक.
कोणाकडून?
काकी आजी
मॅरिनेट नाही.
काय भाई अजून हा आहे वनस्पती. हा थोडा थोडा खायचा
सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन टाइम.
संध्याकाळ तीन टाइम. नक्की तोच आहे ना? काय भाई? नाही तर माहिती पडलं सकाळी भाई उठलेच नाहीत कोण.
दर्दनाक मौत. हा,
दोन आहे. ए हा मिक्स आणले
भयानक दृश्य सीसीटीव्हीत काय ते.
तो काय
नाही, तेच आहे. चार दोस्त पोपटी के नाद में चार दोस्त चल
वहीचे वहीचे
सीएड
बसे.
पोपटी राहायची साईडला.
तो बघ,
देवावर केस,
अरे इथे कॅमेरा चालू आहे, तुझं काय चाललंय?
देवावर केस. हा
अजून एवढा लागेल माहितीये का?
एक दोन मडके आणि ही स्पेशल डिश आहे एका आमच्यासाठी. आणि ह्याची ऑर्डर घेतली. हे आमचे हे प्रमुख मुंबईवरून पाहुणे येतात.
मुंबईवरनं पाहुणे येतात.
गाडी लेट झाली, एक बस कर.
दादांनी आम्हाला लय हेल्प केले. येऊ द्या, येऊ द्या.
अरे पण त्यातला रस्सा खाली आला तर डायरेक्ट ते विजेल ना.
कसला म्हणून ते डबल लेअर त्यासाठीच तर बोललो ना.
काय टाकलंय रस्त्यावर?
कुठला बोलतो रस्सा? मसाला.
पाणी होतो ना.
मसाला ना नाही येणार खाली,
मसाला नाही येणार बाहेर.
तेच तर.
खाली नाही येणार, काहीच येणार नाही. तो काय फक्त आतल्यात फक्त हे होईल, उबलणार बाकी.
नाही पण
ओबळ भाई लोक तिकडे आपले पोपटे बनते, बट आपला जो स्पेशल आयटम आहे तो आता आपण काढून इथे आणलाय.
फायनल टेस्ट ठीक आहे. आणि याचा याचा सेलरचा डी रिव्ह्यू केला का कधी?
आता बघू ओपन करू याला. चालू.
पण सेलरचा मला फोन आलेला, मी स्वतः त्याला. झाला झाला.
थांब जरा, थांब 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 थांब, काहीच करू नको, त्याच्या वापस जाऊ दे.
अजून घुसावा.
बस का
हे वाफेने तो कॅमेऱ्याची लेन्स जाईल.
उगाचच.
हम्म, झाला.
अंडा पण.
अंडा पण फुटला आणि हा बघ.
हम्म आता झाला परफेक्ट.
दादा या
नाही खावा,
हो या.
या, आज नाही खात.
नाही नाही खावा खावा.
वास बघा दादा.
या मित्रांनो खायला या.
काय
तेव्हा याचं डोकं केस काय झाले तेव्हा भाड्याने दिलेत का काय?
भाड्याने दिलेली? ते लग्न होतं ना आज, त्याला भाड्याने दिलेली.
इकडे अजून पोपटी बनते आमचे दा दादा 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 दादांचं लक्ष नाही कॅमेऱ्यात.
दादा इकडे बघा. दादा उद्या युट्यूब वर.
दादांनी लय हेल्प केलं आपल्याला.
लाकडं पेटले ना मग तो काढून आहे ना
हा
हा.
निकारवर ठेवून फिरवता पण येईल.
दही तर जयेशला अशा घाण शिव्या ना.
ओपो जळालंय.
कितीच आहे लॅब?
काय काय टाइम लॅप्स नाही रे, नॉर्मल व्हिडिओ.
चांगले. मग केवढी झाली मग?
आत्ताच काढले रे, दहा सेकंद पण नाही झाले. काय झालंय देवा?
अरे त्याने आता चालू केले.
मी बोललो, मला वाटलं चालूच ठेवलेला.
तुझ्या समोर एस टी गेली आणि तू बोलतो कधी गेले म्हणून.
नाही, मी तळ्याचा ना.
इकडून काढ ना,
श्री येत नाही ना,
नको एवढे
इकडून काढ. लाईट इकडून आहे, तरी कसं नाही ना,
त्याचं तोंड असं फिरवतो.
अरे इकडून नाही ना, हे काय सगळे आले ना भाई.
मी काय होतं, स्टँडलाच लावणार आहे.
खाता.
शिजले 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 शिजले, शिजले, प्रॉपर शिजले.
चालू आहे.
थांब थांब पप्पू, खाली पडेल. आडवी राहू दे त्याला.
आला तो फक्त फेकून द्यायचा मारला मारला.
काय अंडा बघ, अंडा बघ.
हम्म?
हा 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 पप्पू मसाला पण कडक झाला. आपटायचं असतं रे.
नको लागल शांत बस जा.
जेव्हा ह्याच्यात एक अंडा जास्त आहे काढून ठेव.
तेरा अंडे नाही रेंडर गेला.
फेकू नको ना, ठेवू ना साईडला. कशाला फेकतोय उगाच?
त्याचं म्हणणं काय माहिती आहे का, ओनर बघून घे.
बाई म्हणजे आपलं सक्सेस झालं, प्लान केला तर. क्या ब्रो?
हम्म, बस बस
हा ब्रो,
बंद कर.
अपना प्लान सक्सेस हुआ मतलब क्या बोलती पब्लिक?
का बोलते.